Hey guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असं चांगले. तर मित्रांनो, उद्या आहे आपला 15 ऑगस्ट. तो आता सगळ्यांना सांगितलेलं आहे झेंडा लावायचा सगळ्यांनी घरी. तर मित्रांनो, तर आपण पण लावणार आहे. आता आपण चाललो आहे ग्रामपंचायतमध्ये झेंडा आणायला, कारण सगळ्यांना वाटप करणार आहे. बघूया तिथं भेटतोय का नाही. तसं आपल्याकडं पण आहे घरी, तर बघूया तिथं भेटतोय का नाही आपल्याला झेंडा. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता पहिलं ग्रामपंचायतमध्ये. तर चलो. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता ग्रामपंचायतमध्ये. हे बघा, आपली ग्रामपंचायत आहे. चला, आपण झेंडा घेऊन येऊया. तर चला चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आता घेऊन ग्रामपंचायतमधून. तर तुम्हाला दाखवतो किती घेतल्या. दाखव झेंडे दाखव. हा का मित्रांनो, एक गोविंदाचं आहे, एक आमचं आहे, एक सायनाथचं आहे आणि एक रायडरचं आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया घरी, करूया ते नीट. पहिलं दुकानात जाणार आहे मित्रांनो, तर पहिलं जाऊया आता दुकानात. तर चला बघा, हे आमची जिम आहे. दिसतंय का आतमध्ये काय? का दिसत असेल थोडंफार, कारण अशी ग्लास आहे ना, लॉक असतं. चला जाऊया दुकानावरती, चला.
तर मित्रांनो, आपण आलो दुकानात, भाजी घेतली भाजी, चला.
हा. मित्रांनो, आपण आलेलो आता घरी. तर हे बघा, आपले झेंडे दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हा कलरमध्ये आहेत, वेगळे आहेत, हां दिसले असत्यान. तर मित्रांनो, आता चला आपण करूया बांबू लावूया, मस्तपैकी नीट बनवूया. तर चलो. आता गोविंदाचा पण झेंडा आपल्या घरीच ठेवलेला आहे, तो जाताना घेऊन जाणार आहे. आता फक्त ह्याचा आणि सायन्याचा आहे. तर आपल्या इथली लाईट गेलेली होती मित्रांनो, पक्कं गरम होत होतं घरामध्ये, फॅन नाही काय नाही. तर आत्ताशी कळलं की आपल्या डीपीचं काम चालू आहे. हे बघा, डीपीचं काम चालू आहे आपल्या, तिथं जाऊन दाखवतो थांबा. तर मित्रांनो बघा, डीपीचं काम चाललं आहे. बघा, नवीन स्विच टाकलेत, सारखे उडत होते ना त्यामुळं. तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही डीपीचं काम कसं चालू आहे, कारण पावसाळ्यामध्ये सगळीकडे फटाकडेच होत असतात ना, सारखे कावळं चिटकतात. बघा मित्रांनो, ही वायरिंग कशी लावलेली आहे, कारण एका मिरीला चिटकली वायर डायरेक्ट फटाकडा होतो, त्यामुळं सारखी लाईट जाते, त्यामुळं लांब लांब केलेले आहेत वायरी. आता चाललो मित्रांनो आपण गावात, साईनाथकडून आपल्याला पाईप आणायचा आहे मोठा. तर पाईप नाही आपल्याकडं झेंडा लावायला, तर त्याकडून येऊया पाईप घेऊन पांढरावाला. तर चला जाऊया पहिलं त्याकडं, त्याला झेंडा पण देऊया, त्याकडून पाईप पण घेऊया. चला मित्रांनो, बघा इथं कसं वायरीला झाड चिटकलेलं आहे. इथंच जास्त वेळा कावळा चिटकत असो मित्रांनो, झाडावर बसला की डायरेक्ट त्याला कळतच नाही फांदी कुठे. इथं होतो मग होतच त्याचा फटाकडा.
चला मित्रांनो, आता जाऊया आपण सायन्सकडं. त्याकडून पाईप आणायचं आपल्याला लावायला झेंडा. घरावरती जाऊन लावणार आहेत. आपल्याकडे एक मागच्या वर्षीचा होता आणि आता ह्या वेळेचा एक आहे, ग्रामपंचायतमधून आणला आपण. तर चला आता जाऊया आपण सायनाथकडं. चलो. तर चला मित्रांनो, सायनाथने तर काही झेंडा घेतलेला नाही, झोपलेला तो. तर म्हणला येतं आता जावं. आता चाललं आपण रायडरच्या घरी, पहिलं रायडरचे झेंडा देऊन येऊया. चलो, बॅकअप. तर मित्रांनो, आमच्या इथलं बघा, हे बघा हार्टफुलनेस आहे आतमध्ये. हे कधीतरी इथली पण व्हिडिओ दाखवून तुम्हाला. हा काय रायडरच्या घराच्या जवळच आहे. कसं आहे आतमधून, आतमधून पण दाखवून कधीतरी मित्रांनो तुम्हाला. चलो, अभी झेंडा देते आता. तर चला मित्रांनो, आपण चाललो आता घरी. आता हे बघा, कपडे घेतले रील्स बनवायला. आता जाणार आहे आपण रील्स बनवायला. आपला झेंडा सायनाला द्यायचा आहे, तो जाऊया आता डायरेक्ट घरी. चलो. साईनाथ झोपलाय का? कधी उठल? चालतंय. उठलाय मित्रांनो तो. आत कशी बाहेर मागातपासून झोपलेला होता. त्याला आलोय आपण झेंडा द्यायला. येऊ दे त्याला बाहेर आता. आलेला मित्रांनो तो बाहेर, तर त्याला झेंडा देऊ आपण आपला. धरा. तर चला मित्रांनो, आपण आलो आता घरी. बघा, आपण रील्ससाठी कपडे घेऊन आलोय. आता माझ्या घरनं पण घेऊया दोन तीन. एका आपलं रील रायडर कसाही चाललंय दळण घेऊन दुकानात. तर चला मित्रांनो, कपडे चेंज करूया. रील्स काढणार आहे आपण आज. दररोज काढत असतो इन्स्टाला, आज पण काढूया. चला, आता झेंडा पण लावायचंच आहे आपल्याला, पण आता स्टँड बनवूया आपण त्याचं, उद्या लावूया. चलो घर. तर चला मित्रांनो, आपण बघा कशी कपडे घातलेले आहेत. हे आहेत कपडे ह्याची, ह्याचे कपडे मला बसतात नाही. बघा तो किती बुटका आहे. तर चला मित्रांनो, आपण आता ह्याच्यावर रील्स काढणार आहे. अजून रील्स काढणार आहे आपल्या कपड्यांवरती पण वेगळे आहेत. तर चला मित्रांनो, पहिलं जाऊया आता खलमडे फार्म हाऊसमध्ये. आपण तुम्हाला दाखवलेलं मागच्या व्हिडिओमध्ये, लय भारी व्ह्यू आहे मित्रांनो तिथं. फक्त तिथं व्हिडिओ काढता येतात, मला असं व्हिडिओ अलाउड नाही काढायचं. त्या दिवशी इथून काढलेले आपण व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला दाखवलेला मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता काढूया आपण तिथं थोड्याफार रील्स. तर चलो.
ते गाईज आपलं झालेलं आहे आत्ता व्हिडिओ काढून, फोटो काढून. ते बघा आपलं कसं गुलाब आहे, मस्त फोटो काढलेला आहे आपण. हे बघा छोटे छोटे दोन रायडर आहेत, हे एक रायडर आहे आणि हा एक आमचा रायडर आहे. हे दोन त्यांच्या सायकल आणि हा का आपला रायडर सायकल स्टंट मारित आहे बारक्या पोरांच्या. तर चला मित्रांनो, आता जाऊया घरी, झेंडा बसूया. तर चला डायरेक्ट घरी चलो. तर चला मित्रांनो, आपला आता ते बारक्या पोरांच्या सायकलीवरती स्टंट मारतोय. मोठी सायकल त्याला काही येत नाही, तर बारक्या सायकलीवर स्टंट मारतोय. तर तुम्ही त्याची व्हिडिओ बघा, चला दाखवतो तुम्हाला कसा रायडर आहे बघा. तर चला मित्रांनो, चाललो आता घरी. अंकलचा फोन आलेला की उद्याच करूया झेंड्याचं म्हणून, आज नको करायला. तर चला मित्रांनो, आता जाऊया घरी. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. तर बाय.